मला सांगा, फीस कोण कोण भरलं रे? मग तू फीस भरला का रे?
हो सर, भरली.
चंगू, फीस भरला का रे?
हो सर, भरलो.
मग तू फीस भरला का रे?
हो सर, कालच भरलो.
बर. धोंड्या, तू फीस भरला का रे?
हा? नाही सर, भरायला.
बर, ठीक. पांड्या, तू फीस भरला का रे?
नाही सर.
बर बरं, मला एक सांगा, आपण काल टेस्ट घेतली होती.
हो सर.
मग तुझा टाइम काय 1600 मीटरचा?
सर, 5:20 आहे सर.
5:20 आहे का? बर. चंगू, तुझा टाइम काय रे?
5:15 सर.
पंगू, तुझा टाइम सांग रे 1600 मीटरचा.
सर, 5:25.
5:25. धोंड्या, पांड्या, तुझा टाइम सांग रे धोंड्या, किती झालाय?
आउट ऑफ 5:8.
5:8 का? तुझा पांड्या?
आउट ऑफ 5:10.
मंगू, चंगू, पंगू, तुम्ही यावर 100% पोलीस होणार. तुमचा टाइम जर खूप छान आहे. हा, छान. धोंड्या, पांड्या, टायमिंग 5:8, 5:10 आहे. मूर्ख आहेस का रे तो? रेग्युलर ग्राउंड काहीच करत नाही का? टायमिंग काय काढला मग तो माझा टाइम आउट ऑफ गेला, आउट ऑफ गेला. लय भारी काम केलं ना आउट ऑफ टाइम करून. आला टाइम तुमचा 5:10, हे पाच. असे माझ्यापाशी भरपूर आहेत विद्यार्थी मारणारे. मला तुम्ही सांगाल का माझं टायमिंग सर, मी 5:8 मध्ये म्हणलो, 5:10 मारलो काय हे? तुमच्या दोघांसारखे माझ्याकडे भरपूर आहेत आउट ऑफ मारणार टायमिंग काय.
पण फीस भराय नाही म्हणून असं करायला सर आपल्यासोबत, कळालं का?
बरोबर आहे, बरोबर बरोबर ओळखला बघ तू.
सर, आम्ही फीस भरता उद्या.
ते पण 3 महिन्याचे एकदमच.
वा वा वा, खरंच तुमचा टायमिंग खूप चांगला आहे. तुम्ही 100% पोलीस होणार यावर्षी.
अरे मास्तर लयच चालू दिसलाले, फीस भरतो म्हणल्यावर लगेच आपल्याला गोड बोलाले.
पोलीस होता म्हणून आणि हा?
我。